नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत Benadryl सिरपबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर Benadryl syrup याचे मॅन्युफॅक्चरिंग हे JNTL consumer health consumer या कंपनीने केले आहे. तर हे सिरप एक अँटीहिस्टामाइन म्हणून काम करते. तर या सिरपमध्ये टोटल 3 ड्रग आहेत, ते म्हणजे डायफेनहायड्रामाइन, तसेच ॲमोनियम क्लोराईड आणि सोडियम सायट्रेट असे 3 ड्रग आहेत जे की अँटीहिस्टामाइन म्हणून काम करतात. चला तर हे सिरप नेमकं कशासाठी वापरलं जातं तर पाहूया. तर Benadryl सिरपचा वापर हा ॲलर्जिक कंडिशनमध्ये वापरला जातो, जसं की सर्दी होणे, वारंवार नाकातून पाणी येणे, वारंवार शिंका येणे, तसेच वारंवार डोळ्यातून पाणी येणे, तसेच कोरडा खोकला होणे, घसा दुखणे, तर ह्या सगळ्या कंडिशनमध्ये Benadryl सिरपचा वापर केला जातो. चला तर पाहूया ह्याचा डोस. तर Benadryl syrup हे घेत असताना तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे आणि ज्या पद्धतीने डॉक्टर सांगतील त्यानुसारच तुम्हाला डोस घ्यायचा आहे. इन जनरली ह्या सिरपचा डोस घेत असताना हा दिवसातून 2 ते 3 वेळा घेतला जातो, म्हणजे 4-4 तासाच्या अंतरावर, तेही 5 ते 10 ml या क्वांटिटीमध्ये ह्या सिरपचा डोस घेतला जातो. तर अशा पद्धतीने Benadryl सिरपचा डोस घेतला जातो. चला तर पाहूया ह्या सिरपचे काही साईड इफेक्ट. तर ह्या सिरपमुळे तुम्हाला काही कॉमन साईड इफेक्ट आहेत तर ते दिसून येऊ शकतात, जसं की चक्कर येणे, भूक न लागणे, झोप लागणे, तर यासारखे कॉमन साईड इफेक्ट आहेत. हे दिसल्यास तुम्ही लगेचच डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. चला तर पाहूया आता हे सिरप नेमकं काम कसं करतं. तर बघा, Benadryl सिरपमध्ये टोटल 3 ड्रग आहेत, जसं की डायफेनहायड्रामाइन. तर हा ड्रग एक अँटी ॲलर्जिक म्हणून काम करतो, जसं की वातावरणामुळे किंवा थंडीमुळे तुम्हाला होणारी ॲलर्जी, सर्दी, नाकातून पाणी येणे, डोळ्यातून पाणी येणे, तर अशा वेगवेगळ्या ॲलर्जींना कमी करण्यासाठी हा डायफेनहायड्रामाइन हा ड्रग काम करतो. तर दुसरा आहे ॲमोनियम क्लोराईड. तर ॲमोनियम क्लोराईड हा एक एक्सपेक्टोरंट म्हणून काम करतो. तर हा ड्रग जो आहे तो काय करतो, जे म्युकस आहे, जो कफ आहे तर त्याला बाहेर काढण्याचे काम हा ड्रग करतो. आणि तिसरा आहे सोडियम सायट्रेट. तर सोडियम सायट्रेट जो ड्रग आहे तर तो एक म्युकोलाइट म्हणून काम करतो, म्हणजेच जे काही कफ आहे तर त्याला बाहेर काढण्याचे काम हा ड्रग करतो. तर अशा पद्धतीने हे तिन्ही ड्रग मिळून आपली जी ॲलर्जी आहे तर त्याला कमी करण्यास मदत करते. तर हीच होती आजची Benadryl सिरपची संपूर्ण माहिती. जर माहिती थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशा काही छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye and take care.